शेती म्हटलं की शेतीत पीक लावल्यानंतर त्या पिकाची खूप काळजी घ्यावी लागते. जसं वेळेवर खत देणं, पिकांचं तण काढणं व इतर काम करणं. यातील सर्व महत्त्वाचं म्हणजे तुमच्या पिकात वाढणारं गवत. म्हणूनच आपल्या पिकात गवत हा एक स्थिर घटक आहे. त्यामुळे प्रत्येक वेळी त्यावर औषध फवारावं लागतं. त्यामुळे शेतीही परवडत नाही. तर आपण आजच्या लेखात बघूयात की आपल्या पिकावर कीटकनाशकं किंवा तणनाशकांचा खर्च कमी कसा करता येऊ शकतो. आज या लेखात तुम्हाला घरच्या घरी कीटकनाशकं कशी बनवता येतील त्यासाठी काही माहिती सांगणार आहोत. कडुलिंबापासून बनवलेलं कीटकनाशक. आपल्या आजूबाजूला अनेक झाडं किंवा वेली आहेत जे तुमच्या पिकासाठी खूप फायदेशीर आहेत. याद्वारे आपण त्यात अत्यंत कमी वेळात आणि कमी खर्चात कीटकनाशकं तयार करू शकतो. कडुलिंब हे अतिशय उपयुक्त झाड आहे. कडुलिंबाच्या झाडापासून आपण कीटकनाशकं व विविध खतं बनवू शकतो. तर कसं बनवायचं कडुलिंबाच्या झाडापासून कीटकनाशक हे बघूयात. जर आपण घरगुती वापरासाठी कडुलिंबाच्या तेलाबद्दल बोललो तरी अनेक कीटकांवर नियंत्रण ठेवता येतं, परंतु कधीकधी असं होतं की ते चांगल्या प्रतीचे कडुलिंबाचे तेल उपलब्ध होत नाही आणि जे उपलब्ध आहे ते कीटकांवर प्रभावी ठरत नाही. अशा परिस्थितीत शेतकरी निंबोळीपासून सेंद्रिय कीटकनाशकं तयार करू शकतात. उन्हाळ्यात कडुलिंबाच्या झाडावरून निंबोळी गळायला लागतात. शेतकरी जे गोळा करू शकतील त्यातून आपण सेंद्रिय कीटकनाशकं तयार करू शकतो आणि वाळत ठेवून ज्याचा चांगला फायदाही होतो. कीटकनाशकं तयार करण्यासाठी लागणारे साहित्य: पाच किलो लिंबोळी, वीस लिटर गरम पाणी, दोनशे मिली लिक्विड डिटर्जंट, गाळण्यासाठी सुती कापड. या प्रक्रियेमध्ये एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, पिकावर या कीटकनाशकांची फवारणी करायची असल्यास फवारणीच्या एक दिवस आधी कडुलिंबाचं तेल तयार करा, त्याचा चांगला फायदा होईल. तर अशा पद्धतीनं बनवलं पाहिजे कीटकनाशक. प्रथम निंबोळी पावडर बनवा, त्यात गरम पाणी घाला. मिश्रण मिसळल्यानंतर हे द्रावण रात्रभर तसंच ठेवा. हे द्रावण रात्री अधूनमधून हलवा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हे द्रावण सुती कापडाने गाळून घ्या. आता या द्रावणामध्ये लिक्विड डिटर्जंट टाका आणि चांगलं मिसळून घ्या. ते तयार झाल्यानंतर आपण ते फवारणी करू शकता. दुसरं आहे गोमूत्र आणि कडुलिंबापासून बनवलेलं कीटकनाशक. गोमूत्र आणि कडुलिंबापासून बनवलेलं कीटकनाशक हे सर्वोत्तम कीटकनाशक मानलं जातं. ते बनवण्यासाठी लागणारं साहित्य हे पुढीलप्रमाणे आहे. देशी गाईचं मूत्र सुमारे वीस लिटर, अडीच किलो लिंबोळी किंवा पानांची पावडर, अडीच किलो दातुराची पाने, दोन पॉईंट पाच किलो भोपळा किंवा धने, दोन पॉईंट पाच किलो तंबाखू पावडर, साडेसातशे ग्रॅम एक किलो लाल मिरची.
तर एका भांड्यामध्ये सुमारे वीस लिटर देशी गोमूत्र घेऊन अडीच किलो निंबोळी किंवा पानं बारीक करून त्याला मिसळून घ्यावी. या मिश्रणात सुमारे अडीच किलो धातुऱ्याची पानं बारीक करून मिक्स करून घ्यायची आणि आता या द्रावणात अडीच किलो अर्कमदार पानाची चटणी बनवायची आणि त्यात भांड्यात त्याला मिसळायचं. अडीच किलो भोपळ्याची किंवा कोथिंबीरीची चटणी बारीक करून मिक्स करून घ्यायची. या मिश्रणात सुमारे साडेसातशे ग्रॅम तंबाखू पावडर घालायची. मिश्रणात सुमारे एक किलो लाल मिरची घालायची. अशा प्रकारे या सर्व झाडांची पाने बारीक करून घ्यायची, मिश्रणात मिसळून चांगली उकळवून घ्यायची आणि यानंतर ते थंड फिल्टर आणि बाटलीमध्ये भर भरून घ्यायचं. अशा प्रकारे तुमचं सेंद्रिय कीटकनाशक तयार होईल. सेंद्रिय कीटकनाशकं वापरायचे फायदे. जैविक कीटकनाशकं उत्पादनासाठी कमी खर्चाची असतात, तर रासायनिक कीटकनाशकं खूप महाग असतात. सेंद्रिय कीटकनाशके वनस्पती आधारित उत्पादनांपासून बनवली जातात, जी एका महिन्याच्या आत कोणत्याही दुष्परिणामाशिवाय जमिनीत कुजतात. रासायनिक कीटकनाशकं देखील मातीसाठी हानिकारक असू शकतात. जैविक कीटकनाशकं केवळ लक्षित कीटक आणि रोगांना मारतात, तर रासायनिक कीटकनाशकं अनुकूल कीटकांना देखील मारून टाकतात. रासायनिक कीटकनाशकांच्या सततच्या वापरामुळे कीटकांमध्ये प्रतिकारशक्ती विकसित होते, जी भविष्यासाठी मोठा धोका बनत चालली आहे. शेतात सेंद्रिय कीटकनाशकांचा वापर करून कीटकांच्या जैविक वैशिष्ट्यांमध्ये कोणताही बदल होत नाही. सेंद्रिय कीटकनाशकांनी प्रक्रिया केलेली फळं आणि भाजीपाला कापणीनंतर लगेचच वापरता येऊ शकतात, तर रासायनिक कीटकनाशकांनी प्रक्रिया केलेली फळे आणि भाजीपाला पूर्णपणे धुवून वापरता येतात. सेंद्रिय कीटकनाशकं पर्यावरणाचा समतोल राखण्यास मदत करतात. रासायनिक कीटकनाशकं भविष्यात पर्यावरणासाठी घातक ठरू शकतात.